नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा पोलीस भरती 17,000ची पोलीस भरती विद्यार्थी मित्रांनो आता निघणार आहे या फेब्रुवारी महिन्यामध्ये. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की IBPS TCS company परीक्षा घेणार आहे विद्यार्थी मित्रांनो आणि लेखी आधी तीही Online घेणार आहे आणि प्रत्येक घटकांना अधिकार दिला आहे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला हा अधिकार दिलेला आहे. तर बघू शकता GR नुसताच जाहीर झालेला आहे, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांनी हा GR वाचलेला नाही व्यवस्थित. तर इथं त्यांनी दिलेला आहे बघा, जर जी परीक्षा आहे विद्यार्थी मित्रांनो, एक म्हणजे OMR म्हणजे जी काय ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने घटक स्तरावर म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये घेण्यासाठी मान्यता दिलेली आहे. ओके, तर GR बघा की जी बाबा TCS IBPS company, तर बघा इथं जे काही शासनाचा जो निर्णय होता 2022चा सामान्य प्रशासन विभागचा, जी काही सरळ सेवा जी काही पदं आहेत ती TCS IBPS कंपनीमार्फत जी काय ऑनलाईन पद्धतीने घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा शासन निर्णय बघू शकता की 17,471 जी काही police शिपाई, बँड्समन, police चालक किंवा SRPF कारागृह याची पदे भरणार आहेत असं सांगितलं. परंतु विद्यार्थी मित्रांनो ही भरती प्रक्रियेमधील पदे भरण्याची कारवाई करताना आवेदनपत्र म्हणजे फॉर्म प्राप्त झाल्यानंतर संपूर्ण भरती प्रक्रिया घटक स्तरावर म्हणजे घटक स्तरावर म्हणजे विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यामध्ये ती राबवली जाणार आहे आणि त्यानुसार परीक्षा ह्या ऑनलाईन पद्धतीने, ओके, म्हणजे कॉम्प्युटर प्रोग्राम बेस्ड म्हणजे ऑनलाईन एक्झाम किंवा ऑफलाईन जे आता मागच्या वर्षी झाली तशी, म्हणजे दोन त्यांनी ऑप्शन दिलेले आहेत की ऑनलाईन किंवा ऑफलाईन. हां, संबंधित घटक कार्यालयास, हां, घटक कार्यालयास काय सांगितलेलं आहे की राबवण्याची प्रक्रिया घटक कार्यालयास असणार आहे. जे घटक कार्यालय जे काय ऑफलाईन पद्धतीने घेण्याचा निर्णय घेतील त्यांना सामान्य प्रशासन विभागाचा जो काय निर्णय आहे 2022चा, ओके, त्या तरतुदीमधून सूट देण्यात येईल. म्हणजे सरळ सरळ यांनी सांगितले की प्रत्येक जिल्ह्यानुसार काय करा, तुम्हाला जी काय ऑनलाईन घ्यायची आहे का ऑफलाईन घ्यायची आहे असं प्रत्येक घटकांनी ठरवायचं आहे. म्हणजे प्रत्येक जिल्हा जे काही police असणार आहे, ओके, त्यांनी ठरवायचं आहे की बाबा ऑनलाईन एक्झाम घ्यायची का ऑफलाईन घ्यायची आहे, असं सरळ GRमध्ये दिलेला आहे उल्लेख. म्हणजे सर्व जिल्ह्यांची विद्यार्थी मित्रांनो ही जी काही परीक्षा आहे ती एकतर ऑनलाईन होणार, काय काय जिल्ह्यांची ऑनलाईन होईल, काय काय जिल्ह्यांची ऑफलाईन होईल, असं त्यांना मुभा देण्यात आलेले GRमध्ये सरळ उल्लेख आहे विद्यार्थी मित्रांनो. जे घटक कार्यालय, ओके, जे का ऑफलाईन आधारित परीक्षा घेण्याबाबत निर्णय घेतील त्यांना सामान्य प्रशासन विभागाचा मगाशी वाचून दाखवलेला सुरुवातीला जो काय शासन निर्णय आहे त्याच्यामधनं सूट देण्यात येईल. ओके, खूप महत्त्वाचं वाक्य आहे, बघू शकता. त्यानंतर भरती प्रक्रियेचं जे काही आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृती, छाननी आणि तत्सम कार्याकरता बाह्य सेवा पुरवठादार कंपनी म्हणजे IBPS TCS, okay, कंपनीची निवड करण्याचा अधिकार कुणाला असणार आहे? अप्पर police महासंचालक मुंबई यांना देण्यात आला आहे. म्हणजे सरळ यांनी सांगितलं की कंपनीमार्फत भरती होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, कंपनीमार्फत भरती झाल्यानंतर घोटाळा हा होतो हे तुम्हाला माहीतच आहे. ओके, त्यामुळे गेल्या वर्षीसारखी भरती व्हावी, पहिल्यांदा ग्राउंड व्हावं, नंतर जी काय ऑफलाईन पद्धतीनं परीक्षा एकाच वेळेला सगळ्यांची व्हावी, डबल फॉर्मचा मुद्दासुद्धा आहे, तो सगळा क्लिअर विद्यार्थी मित्रांनो नवीन हा GR यायला पाहिजे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो हा GR व्यवस्थित तुम्ही वाचून घ्या आणि बाकीचं काय त्यांच्या जे काय सूचना वगैरे आहेत ते महत्त्वाचं नाही आहे आपल्याला. सगळ्यात महत्त्वाचं आहे की बाबा पहिल्यांदा लेखी होणार आहे. ओके, आणि त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो काय सांगितले, कंपनीला अधिकार देण्यात येणार आहे की बाबा परीक्षा तुम्ही कंडक्ट करा म्हणून. त्यामुळं हा GR विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. ओके, आणि याच्यावर गांभीर्याने विचार करायचा शासनानं विचार करण्याची गरज आहे. ओके, त्यामुळं विद्यार्थ्यांनो तुम्हीसुद्धा जागृत होणं गरजेचं आहे. भरती आता विद्यार्थी फेब्रुवारीमध्ये ॲड पडून जाईल, फॉर्म सुटतील, त्याच्या आधी हे सगळं क्लिअर होणं गरजेचं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, वर्तमानपत्रामध्ये पण आलेलं आहे की राज्यात 17,000 पोलीस भरतीला मान्यता देण्यात येणार आहे. तर बघू शकता सगळ्यात हायलाईट केलेला पॉईंट बघू शकता जो GRमध्ये पण आहे. police घटक प्रमुख म्हणजे जिल्हा, ओके, जे काय police जिल्हा प्रमुख कार्यालयाच्या स्तरावर ही भरती प्रक्रिया राबवायची आहे. घटक म्हणजे जिल्हा विद्यार्थी मित्रांनो. ओके, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया राबवायची आहे. परीक्षा ऑनलाईन घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पोलीस भरती पारदर्शक पद्धतीने पार पाडण्याची जबाबदारी महासंचालकावर सोपवण्यात आलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की परीक्षा ऑनलाईन आणि परीक्षा ही IBPS, तर विद्यार्थी मित्रांनो IBPS आणि TCS कंपनीकडे ही भरती देणार आहेत. त्यामुळं तुम्ही विद्यार्थी मित्रांनो जागृत व्हा. ओके, आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनो काय करा, हा व्हिडिओ सगळीकडे फॉरवर्ड करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.